अर्धा किलो मैद्याची अचूक प्रमाणात खुसखुशीत तोंडात टाकली की विरघळणारी ही पारंपरिक गोड शंकरपाळी आपल्या नक्की आई आणि आजीची आठवण करून देते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. शंकरपाळी बनवण्यासाठी हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर हे तीन वाट्या मी मैदा झालेला आहे. त्यानंतर एक परात घ्यायची किंवा एक मो मोठं असं बाऊल घ्यायचं, त्यामध्ये हा मैदा ओतून घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. ते पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे थोडीशी चव येते शंकरपाळीला. त्यानंतर प मैद्यामध्ये मी पिठी साखर एक वाटी टाकलेली आहे. आपल्या आवडीनुसार पिठी साखर टाकायची, गोड कसं पाहिजे त्यानुसार. त्यानंतर सर्व मिश मिश्रण आपण हलवून घ्यायचं आहे चमच्याने. त्यानंतर त्याच्यामध्ये मी तूप अर्धी वाटी घेतलेली आहे, ती गॅसवर कडकडीत गरम करायला ठेवलेलं आहे, तेही टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने मिक्स करायचं आहे, हाताने करायचं नाही, हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळं पहिल्यांदा आपण चमच्यानेच ते हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चांगलं हाताने चोळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने चांगलं पीठ चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर चा हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव झाल्यानंतर मग थोडंसं पीठ हातात घेऊन ते घट्ट मूठ तयार करायची, म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता पीठ भिजवण्यासाठी पाण्याचा वापर केलेला आहे, या इथे दुधाचा वापर केलेला नाही. दुधात दूध वापरल्यामुळे शंकरपाळी जास्त दिवस टिकत नाही, हे माझा अंदाज आहे. मी एक वाटी पाणी घेतलेले आहे, जे मैदा मोजला आहे ते वाटी. छानपैकी पीठ मळून थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेतलेले आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताचा वापर करून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळल्यावर चांगली शंकरपाळी पण चांगली खुसखुशीत होती. हा पिठाचा गोळा आता तयार झालेला आहे. त्यानंतर मला वाटीभर पाणी होतं, त्यातलं पाऊण वाटी मी पाणी वापरलेलं आहे. अगदी पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर मी पंधरा वीस मिनटं ते रेस्ट करायला ठेवायचे. जास्तीत जास्तीत जास्त अर्धा तास पीठ भिजायला ठेवलं तरी चालतं, म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत आणि सुंदर होते. त्यानंतर पिठाचे छोटे छोटे गोळे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार केलेला आहे आपल्याला शंकरपाळी करण्यासाठी. तर मी अशा पद्धतीने माझे पाच गोळे तयार झालेले आहेत, ते परत झाकून ठेवत आहे. त्यानंतर आता शंकरपाळी करण्यासाठी एक गोळा घेतलेला आहे.
तो लाटून घेत आहे. ह्या गोळ्याला पीठ वगैरे लागण्याची काही गरज नाही, कारण पीठच इतकं मऊ आणि सुंदर झाले. अशी जाडसर आपल्याला शंकरपाळी तयार करायची आहे. त्याचे चारही बाजूचे काट आपण एक लेवलनी करत आहोत, काट कट करून घेत आहे. चारही बाजूनी ते एक लेवलनी करत आहे. अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या करून शंकरपाळी कट करून घेत आहे. स्क्वेअरमधूनच कट केलेले आहेत, मी तिरक्या अशा कट केलेल्या नाही आहेत. अशा पद्धतीने अशा छोट्या छोट्या करून शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. त्या सुटसुटीत करून हे असे जाडसर असे शंकरपाळी तयार झालेली आहे. त्यानंतर दुसरा एक गोळा घेतलेला आहे, तोही लाटून अशाच पद्धतीने त्याला स्क्वेअरमध्ये कट करायचा आहे. असे छोटे छोटे कट करून त्याचे स्क्वेअरमधून असे कट मारायचे. हे बघा, असे जाडसर असे शंकरपाळी तयार होत झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण तयार करून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवून तेल तापवायला ठेव गॅस मिडियम फ्लेमला ठेवलेला आहे. त्यामध्ये सग थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या टाकलेल्या आहेत. त्या एका साईडनी तळेपर्यंत दुसरी हलवायची नाही, दुसरी साईड झालेली आहे, आता तीही तळून काढत आहे. अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या छानपैकी तळून घेत आहे. खरपूस अशा शंकरपाळी, खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. आता काढून घेऊया. परत तेल तापल्याशिवाय दुसरा घाणा टाकायचा नाही. तेल तापलेले आहे. आता दु दुसऱ्या शंकरपाळी आपण थोड्या थोड्या करून टाकत आहोत, तेही चांगली तळून घे घेत आहे. खमंग अशी खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या अर्धा किलोच्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. अगदी सुंदर खुसखुशीत. आता बघा, एक शंकरपाळी तोडली तर सहज तया सहज अशी फोडली जाती, म्हणजे अगदी खुसखुशीत झालेली आहे आपली शंकरपाळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.